यावर्षी फेब्रुवारी बारा तारखेला सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती साजरी होत आहे सर्व भारतामध्ये. तसेच नांदेड शहरामध्ये कॅनल रोड चौरस्ता, बुद्धविहार, तरोडा नाका परिसरामधून जयंती निघणार आहे. तर ही जयंती Raj corner, Bhagyanagar, workshop corner, Anandnagar तसेच शिवनगरपर्यंत ही जयंती जाणार आहे. तर ह्या जयंतीमध्ये सर्व समाज बांधवांनी हजारोच्या संख्येने हजर व्हावं ही सर्व समाज बांधवाला माझ्यातर्फे विनंती करत आहे. तसेच या जयंतीचे प्रमुख शिवानंद जोगदंड व सर्व समाज बांधवांनी या वर्षीपासून शोभायात्रा काढण्याचं ठरवलेलं आहे. तर या शोभायात्रेमध्ये सर्व समाज बांधवांनी अवश्य राहावं आणि कर्मचाऱ्यांनी सग सरकारी सुट्टी घेऊन म्हणजे एक दिवस सुट्टी घेऊन या शोभायात्रेमध्ये सामील व्हावं. तसेच सर्व कामगार लोक किंवा दुकानदार, व्यापारी ह्या सर्वांनी ह्या जयंतीमध्ये सामील होऊन या जयंतीची शोभा वाढवावी, म्हणजे आपल्या समाजाची एकता निर्माण होईल. व या ठिकाणी भव्य दिव्य असं शोभायात्रेचं नियोजन शिवानंद जोगदंड व त्यांचे सर्व टीमने यावर्षीपासून केलेलं आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी या जयंतीमध्ये शोभायात्रेमध्ये सर्वांनी सामील व्हावं. गुरु रविदास महाराज जयंती भारतामध्येच नाही तर पूर्ण जगामध्ये बारा फेब्रुवारीला साजरी होत असते. तर या ठिकाणी सुद्धा नांदेडला सुद्धा आमच्या तीन मंदिर आहेत गुरु रविदास महाराजांचे. एक आहे सिडको परिसरामध्ये, एक आहे बळीरामपूरमध्ये आणि एक आहे शिवनगरमध्ये. या ठिकाणी शिवनगरमध्येच सगळ्या जयंतीचं समाविष्ट होणार आहे आणि त्या ठिकाणी महाप्रसादाचा लाभसुद्धा हजारो लोकांना देण्याचं यावर्षीपासून केलेलं आहे. थोडं.